तुम्ही बघा Shubham blog channel. Blog चॅनलमध्ये नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला त्याच्या मित्रांनो बघू शकतो. त्यानंतर आपण आलो रानामध्ये. त्यानंतर आपल्याला आता दोरी घेऊन त्यानंतर आपल्याला सगळे बांबूचे गट्टे बांधायचे. त्याच्यामुळे आपण आता बांबूचे गट्टे बांधून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला उद्या डबल सोन्याला जायचं आहे. त्याच्यानंतर काय आलं विषय माहिती का, आपल्याला डबल गोळा करून आपल्याला टाकून द्यायचे. त्यानंतर उद्या डबल पाऊस पण येऊची शक्यता आहे. आजच येऊ शकतो, पण आज भरपूर आभाळ आलेले आहे. तर आपण दोरी होऊन लगेच आपण बांधून टाकणार आहे बांबू. बघू शकतो. त्यानंतर आता बांबू बांधले 2-3 कट्टी दिले, एक बांधला, तिकडला एक बांधला. त्यानंतर आता फुल पाऊस पण सुरू झालेला आहे यायला. हे बघू शकते आता ठिबकच्या नळावर पाऊस पडू राहिलेला आहे. पाऊस चालू झाला आता. बघू शकतो त्यानंतर बांबू बांधला आपण, काम सोडून दिलं, पाऊस झालेला आहे. पाऊस अजून उली उली येऊ राहिला. त्यानंतर आपण काम कोणतं आहे आपलंच आहे घरच्या वावरातलं, त्याच्यामुळे आपण ताना काढायला घेतलेले. बघू शकतो त्यानंतर आपण 5-6 ताना काढून टाकलेले. 1 2 3 4 5 6 7 8 ताना काढले. अजून 8 ताना काढायचे, खालचे ताना काढायचे राहिले. एकशे 2 फूट ताण एवढा आपल्याला खांदून काढावं लागत आहे. तिकडे आलो तर विहिरीवरती आपण हातपाय धुतले. त्यानंतर बादलीने आपण बघू शकतात पाऊस पण चालू आहे. त्यानंतर विहिरीतलं पाणी बघू शकतात किती वर आहे, हाताने पाणी निघत आहे. मित्रांनो बघू शकतो निघली बादली भरून. नंतर आपल्याला आता पाणी टाकून आपण पाय आपले 16 ताना काढून आपण चाललेलो आहे घरी. त्यानंतर बघू शकतो लाकूड आपण बांधून ठेवले. त्यानंतर आपल्याला पाणी कमी झाल्यानंतर ते असंच वरती राहणार, त्यांच्यामुळे आपण वर काढून घेणार त्याला. मित्रांनो बघू शकतो इकडून पण विहीर आपली पडायला लागलेली आहे. आता आपण चाललेलो आहे घरी मित्रांनो. त्यानंतर पाऊस पण उली उली चालू झाले. अजून जरी आलो तर आपण ओला होऊ शकतो. जरी आलो त्यानंतर कसं जोरदार पाऊस सुरू झालेला आहे मित्रांनो, बघू शकतो. त्यानंतर आपण आज बसलेलो ट्रकीत. <laughs> आता काय पाऊस कसं झाला शप्प्या मित्रांनो बघू शकतो. त्यानंतर आतून घरानंतर कपडे बिपडे बदलून आपण नवीन कपडे घातले होते.
हे कोणता शॉट आहे?
त्याला नसतं काय की.
त्याला नसता की काही नाही दाखवतो. मित्रांनो बघू शकतो कसं जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. बरं, पावसाची गरज आहे काय आपल्याला आता?
नाही नाही.
मित्रांनो बघू शकतो त्यानंतर पाऊस पण आता आपल्याला काय लावून धरलेलं आहे पाऊस आता. तुम्ही बघा Shubham blog channel. Blog चॅनलमध्ये नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला त्याच्या मित्रांनो बघू शकतो. त्यानंतर आपण आलो रानामध्ये. त्यानंतर आपल्याला आता दोरी घेऊन त्यानंतर आपल्याला सगळे बांबूचे गट्टे बांधायचे. त्याच्यामुळे आपण आता बांबूचे गट्टे बांधून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला उद्या डबल सोन्याला जायचं आहे. त्याच्यानंतर काय आलं विषय माहिती का, आपल्याला डबल गोळा करून आपल्याला टाकून द्यायचे. त्यानंतर उद्या डबल पाऊस पण येऊची शक्यता आहे. आजच येऊ शकतो, पण आज भरपूर आभाळ आलेलं आहे. आता तर आपण दोरी होऊन लगेच आपण बांधून टाकणार आहे बांबू. बघू शकतो. त्यानंतर आता बांबू बांधले 2-3 कट्टी दिले, एक बांधला, तिकडला एक बांधला. त्यानंतर आता फुल उली पाऊस पण सुरू झालेला आहे यायला.
हे बघू शकते आता ठिबकच्या नळावर पाऊस पडत राहिलेला आहे. पाऊस चालू झाला आता. बघू शकतो त्यानंतर बांबू बांधला आपण, काम सोडून दिलं, पाऊस झालेला आहे. पाऊस अजून उली उली राहिला. त्यानंतर आपण काम कोणतं आहे आपलंच आहे घरच्या वावरातलं, त्याच्यामुळे आपण ताना काढायला घेतलेले. बघू शकतो त्यानंतर आपण 5-6 ताना काढून टाकलेले. 1 2 3 4 5 6 7 8 ताना काढले. अजून 8 ताना काढायचे, खालचे ताना काढायचे राहिले. एकशे 2 फूट ताण एवढं आपल्याला खांदून काढावं लागत आहे. तिकडे आलं तर विहिरीवरती आपण हातपाय धुतले, त्यानंतर बादलीने आपण बघू शकतात पाऊस पण चालू आहे. त्यानंतर विहिरीतलं पाणी बघू शकतात किती वर आहे, हाताने पाणी निघत आहे. मित्रांनो बघू शकतो निघली बादली वर. नंतर आपल्याला आता पाणी टाकून आपण पायर आपले 16 ताना काढून आपण चाललेलो आहे घरी. त्यानंतर बघू शकतो लाकूड आपण बांधून ठेवले. त्यानंतर आपल्याला पाणी कमी झाल्यानंतर ते जास्तच वरती राहणार, त्यांच्यामुळे आपण वर काढून घेणार त्याला. मित्रांनो बघू शकतो इकडून पण विहीर आपली पडायला लागलेली आहे. आता आपण चाललेलो आहे घरी मित्रांनो. त्यानंतर पाऊस पण उली उली चालू झाले, अजून जरी आलो तर आपण ओलावू शकतो. तरी आलो त्यानंतर कसं जोरदार पाऊस सुरू झालेला आहे मित्रांनो, बघू शकतो. त्यानंतर आपण आज बसलेलो ट्रक येत <laughs> आता काय पाऊस का झाला झप्प्या मित्रांनो बघू शकतो. त्यानंतर आतून घरानंतर कपडे बिपडे बदलून आपण नवीन कपडे घातले होते.
हे कोणता शॉट आहे?
त्याला नसतं काय.
त्याला नसता की काही नाही दाखवू. मित्रांनो बघू शकतो कसं जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. बरं, पावसाची गरज आहे काय आपल्याला आता?
नाही नाही.
मित्रांनो बघू शकतो त्यानंतर पाऊस पण आता आपल्याला काय लावून धरलेलं आहे पाऊस आता. तर बघा Shubham blog channel नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ त्याच्या मित्रांनो बघू शकतो. त्यानंतर आपण आलो रानामध्ये. त्यानंतर आपल्याला आता दोरी घेऊन त्यानंतर आपल्याला सगळे बांबूचे गट्टे बांधायचे, त्याच्यामुळे आपण आता बांबूचे गट्टे बांधून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला उद्या डबल सोन्याला जायचं आहे. त्याच्यानंतर काय आलं विषय माहिती का, आपल्याला डबल गोळा करून आपल्याला टाकून द्यायचे. त्यानंतर उद्या डबल पाऊस पण येऊची शक्यता आहे. आजच येऊ शकतो पण आज भरपूर आभाळ आलेलं आहे आता. तर आपण दोरी होऊन लगेच आपण बांधून टाकणार आहे बांबू. बघू शकतो. तर त्यानंतर आता बांबू बांधले 2-3 कट्टी दिले, एक बांधला तिकडला एक बांधला. त्यानंतर आता फुली उली पाऊस पण सुरू झालेला आहे यायला. हे बघू शकते आता ठिबकच्या नळावर पाऊस पडत राहिलेला आहे. पाऊस चालू झाला आता. बघू शकतो त्यानंतर बांबू बांधला आपण, काम सोडून दिलं, पाऊस झालेला आहे. पाऊस अजून उली उली राहिला. त्यानंतर आपण काम कोणतं आहे आपलंच आहे घरच्या वावरातलं, त्याच्यामुळे आपण ताना काढायला घेतलेले. बघू शकतो त्यानंतर आपण 5-6 ताना काढून टाकलेले. 1 2 3 4 5 6 7 8 ताना काढले. अजून 8 ताना काढायचे, खालचे ताना काढायचे राहिले. एकशे 2 फूट ताण एवढं आपल्याला खांदून काढावं लागत आहे. तिकडे आलं तर विहिरीवरती आपण हातपाय धुतले, त्यानंतर बादलीने आपण बघू शकतात पाऊस पण चालू आहे. त्यानंतर विहिरीतलं पाणी बघू शकतात किती वर आहे, हाताने पाणी निघत आहे.
मित्रांनो बघू शकतो निघली बादली भरून. नंतर आपल्याला आता पाणी टाकून आपण पाय आपले 16 ताना काढून आपण चाललेलो आहे घरी. त्यानंतर बघू शकतो लाकूड आपण इथं बांधून ठेवले. त्यानंतर आपल्याला पाणी कमी झाल्यानंतर ते असंच वरती राहणार, त्यांच्यामुळे आपण वर काढून घेणार त्याला. मित्रांनो बघू शकतो इकडून पण विहीर आपली पडायला लागलेली आहे आता. आपण चाललेलो आहे घरी मित्रांनो. त्यानंतर पाऊस पण उलुली चालू झाले, अजून जरी आलो तर आपण ओला होऊ शकतो. तरी आलो त्यानंतर कसं जोरदार पाऊस सुरू झालेला आहे मित्रांनो, बघू शकतो. त्यानंतर आपण आज बसलेलो ट्रकीत. <laughs> आता काय पाऊस कसं झाला झप्प्या मित्रांनो बघू शकतो. त्यानंतर आतून घरानंतर कपडे बिपडे बदलून आपण नवीन कपडे घातले होते.
हे कोणता शर्ट आहे?
त्याला नसतो द्यायची.
त्याला नसता की काही नाही दाखवू. मित्रांनो बघू शकतो कसं जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. बरं, पावसाची गरज आहे काय आपल्याला आता?
नाही नाही.
मित्रांनो बघू शकतो त्यानंतर पाऊस पण आता आपल्याला काय लावून धरलेलं आहे पाऊस आता. बघ Shubham blog channel नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ त्याच्या मित्रांनो बघू शकतो. त्यानंतर आपण आलो रानामध्ये. त्यानंतर आपल्याला आता दोरी घेऊन त्यानंतर आपल्याला सगळे बांबूचे गट्टे बांधायचे, त्याच्यामुळे आपण आता बांबूचे गट्टे बांधून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला उद्या डबल सोन्याला जायचं आहे. त्याच्यानंतर काय आलं विषय माहिती का, आपल्याला डबल गोळा करून आपल्याला टाकून द्यायचे. त्यानंतर उद्या डबल पाऊस पण येऊची शक्यता आहे. आजच येऊ शकतो पण आज भरपूर आभाळ आलेलं आहे आता. तर आपण दोरी होऊन लगेच आपण बांधून टाकणार आहे बांबू. बघू शकतो. तर त्यानंतर आता बांबू बांधले 2-3 कट्टी दिले, एक बांधला तिकडला एक बांधला. त्यानंतर आता फुलविली पाऊस पण सुरू झालेला आहे यायला. हे बघू शकते आता ठिबकच्या नळावर पाऊस पडू राहिलेला आहे. पाऊस चालू झाला आता. बघू शकतो त्यानंतर बांबू बांधला आपण काम सोडून दिलं, पाऊस झालेला आहे. पाऊस अजून उली उली राहिला. त्यानंतर आपण काम कोणतं आहे आपलंच आहे घरच्या वावरातलं, त्याच्यामुळे आपण ताना काढायला घेतलेले. बघू शकतो त्यानंतर आपण 5-6 ताना काढून टाकलेले. 1 2 3 4 5 6 7 8 ताना काढले. अजून 8 ताना काढायचे, खालचे ताना काढायचे राहिले. एकशे 2 फूट ताण एवढा आपल्याला खांदून काढावं लागत आहे. तिकडे आलो तर विहिरीवरती आपण हातपाय धुतले, त्यानंतर बादलीने आपण बघू शकतात पाऊस पण चालू आहे. त्यानंतर विहिरीतलं पाणी बघू शकतात किती वर आहे, हाताने पाणी निघत आहे. मित्रांनो बघू शकतो निघली बादली भरून. नंतर आपल्याला आता पाणी टाकून आपण पाय आपले 16 ताना काढून आपण चाललेलो आहे घरी. त्यानंतर बघू शकतो लाकूड आपण इथं बांधून ठेवले. त्यानंतर आपल्याला पाणी कमी झाल्यानंतर ते असंच वरती राहणार, त्यांच्यामुळे आपण वर काढून घेणार त्याला. मित्रांनो बघू शकतो इकडून पण विहीर आपली पडायला लागलेली आहे आता. आपण चाललेलो आहे घरी मित्रांनो. त्यानंतर पाऊस पण उली चालू झाले, अजून जरी आलो तर आपण ओला होऊ शकतो. तरी आलो त्यानंतर कसं जोरदार पाऊस सुरू झालेला आहे मित्रांनो, बघू शकतो. त्यानंतर आपण आज बसलेलो ट्रकीत.
<laughs> आता काय पाऊस का झाला झप्प्या. मित्रांनो बघू शकता, रानातून घरानंतर कपडे बिपडे बदलून आपण नवीन कपडे घातले होते.
हे कोणाची वाटे?
त्याला नसतं काय की.
त्याला नसता की काही नाही दाखवू. मित्रांनो बघू शकतो कसं जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. बरं, पावसाची गरज आहे काय आपल्याला आता?
नाही नाही.
मित्रांनो बघू शकता, त्यानंतर पाऊस पण आता आपल्याला काय लावून धरलेलं आहे पाऊस आता. तुम्ही बघा Shubham blog channel नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ त्याच्या मित्रांनो बघू शकतो. त्यानंतर आपण आलो रानामध्ये, त्यानंतर आपल्याला आता दोरी घेऊन त्यानंतर आपल्याला सगळे बांबूचे गट्टे बांधायचे. त्याच्यामुळे आपण आता बांबूचे गट्टे बांधून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला उद्या डबल सोन्याला जायचं आहे. त्याच्यानंतर काय आलं विषय माहिती का, आपल्याला डबल गोळा करून आपल्याला टाकून द्यायचे. त्यानंतर उद्या डबल पाऊस पण येऊची शक्यता आहे. आजच येऊ शकतो, पण आज भरपूर आभाळ आलेलं आहे आता. तर आपण दोरी होऊन लगेच आपण बांधून टाकणार आहे बांबू. बघू शकतो. तर त्यानंतर आता बांबू बांधले 2-3 कट्टी दिले, एक बांधला तिकडला एक बांधला. त्यानंतर आता फुलविली पाऊस पण सुरू झालेला आहे यायला. हे बघू शकते आता ठिबकच्या नळावर पाऊस पडू राहिलेला आहे. पाऊस चालू झाला आता. बघू शकतो त्यानंतर बांबू बांधला आपण, काम सोडून दिलं, पाऊस झालेला आहे. पाऊस अजून उली उली राहिला. त्यानंतर आपण काम कोणतं आहे आपलंच आहे घरच्या वावरातलं, त्याच्यामुळे आपण ताना काढायला घेतलेले. बघू शकतो त्यानंतर आपण 5-6 ताना काढून टाकलेले. 1 2 3 4 5 6 7 8 ताना काढले. अजून 8 ताना काढायचे, खालचे ताना काढायचे राहिले. बघू शकतो 2 फूट ताण एवढा आपल्याला खांदून काढावं लागत आहे. तिकडे आलो तर विहिरीवरती आपण हातपाय धुतले, त्यानंतर बादलीने आपण बघू शकतात पाऊस पण चालू आहे. त्यानंतर विहिरीतलं पाणी बघू शकतात किती वर आहे, हाताने पाणी निघत आहे. मित्रांनो बघू शकतो निघली बादली भरून. नंतर आपल्याला आता पाणी टाकून आपण पायर आपले 16 ताना काढून आपण चाललेलो आहे घरी. त्यानंतर बघू शकतो लाकूड आपण बांधून ठेवले. त्यानंतर आपल्याला पाणी कमी झाल्यानंतर ते जास्तच वरती राहणार, त्यांच्यामुळे आपण वर काढून घेणार त्याला. मित्रांनो बघू शकतो इकडून पण विहीर आपली पडायला लागलेली आहे आता. आपण चाललेलो आहे घरी मित्रांनो. त्यानंतर पाऊस पण उली उली चालू झाले, अजून तरी आलो तर आपण ओलावू शकतो. तरी आलो त्यानंतर कसं जोरदार पाऊस सुरू झालेला आहे मित्रांनो बघू शकतो. त्यानंतर आपण आज बसलेलो ट्रकीत. <laughs> आता काय पाऊस का झाला झप्प्या. मित्रांनो बघू शकतो रानातून घरानंतर कपडे बिपडे बदलून आपण नवीन कपडे घातले होते.
हे कोणाची वाटे?
त्याला नसतं काय की.
त्याला नसता की काही नाही दाखवू. मित्रांनो बघू शकतो कसं जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. बरं, पावसाची गरज आहे काय आपल्याला आता?
नाही नाही.
मित्रांनो बघू शकतो त्यानंतर पाऊस पण आता आपल्याला काय लावून धरलेलं आहे पाऊस आता.
तुम्ही बघा Shubham blog channel. Blog चॅनलमध्ये नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ त्याच्या मित्रांनो बघू शकतो. त्यानंतर आपण आलो रानामध्ये. त्यानंतर आपल्याला आता दोरी घेऊन त्यानंतर आपल्याला सगळे बांबूचे गट्टे बांधायचे. त्याच्यामुळे आपण आता बांबूचे गट्टे बांधून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला उद्या डबल सोन्याला जायचं आहे. त्याच्यानंतर काय आलं विषय माहिती का, आपल्याला डबल गोळा करून आपल्याला टाकून द्यायचे. त्यानंतर उद्या डबल पाऊस पण येऊची शक्यता आहे. आजच येऊ शकतो, पण आज भरपूर आभाळ आलेलं आहे. आता तर आपण दोरी होऊन लगेच आपण बांधून टाकणार आहे बांबू. बघू शकतो. तर त्यानंतर आता बांबू बांधले, 2-3 कट्टी दिले, एक बांधला, तिकडला एक बांधला. त्यानंतर आता फुल पाऊस पण सुरू झालेला आहे यायला. हे बघू शकते आता ठिबकच्या नळावर पाऊस पडत राहिलेला आहे. पाऊस चालू झाला आता. बघू शकतो. त्यानंतर बांबू बांधला, आपण काम सोडून दिलं, पाऊस झालेला आहे. पाऊस अजून उली उली राहिला. त्यानंतर आपण काम कोणतं आहे आपलंच आहे घरच्या वावरातलं, त्याच्यामुळे आपण ताना काढायला घेतलेले. बघू शकतो. त्यानंतर आपण 5-6 ताना काढून टाकलेले. 1 2 3 4 5 6 7 8 ताना काढले. अजून 8 ताना काढायचे, खालचे ताना काढायचे राहिले. 102 फूट ताण एवढा आपल्याला खांदून काढावं लागत आहे. तिकडे आलो तर विहिरीवरती आपण हातपाय धुतले. त्यानंतर बादलीने आपण बघू शकतात पाऊस पण चालू आहे. त्यानंतर विहिरीतलं पाणी बघू शकतात किती वर आहे, हाताने पाणी निघत आहे. बघू शकतो निघली बादली भरून. नंतर आपल्याला आता पाणी टाकून आपण पाय आपले 16 ताना काढून आपण चाललेलो आहे घरी. त्यानंतर बघू शकतो लाकूड आपण इथं बांधून ठेवले. त्यानंतर आपल्याला पाणी कमी झाल्यानंतर ते असंच वरती राहणार, त्यांच्यामुळे आपण वर काढून घेणार त्याला. मित्रांनो बघू शकतो इकडून पण विहीर आपली पडायला लागलेली आहे. आता आपण चाललेलो आहे घरी मित्रांनो. त्यानंतर पाऊस पण उली उली चालू झाले. अजून जरी आलो तर आपण ओला होऊ शकतो. जरी आलो त्यानंतर कसं जोरदार पाऊस सुरू झालेला आहे मित्रांनो, बघू शकतो. त्यानंतर आपण आज बसलेलो ट्रकीत. <laughs> आता काय पाऊस का झाला झप्प्या मित्रांनो बघू शकतो. त्यानंतर राहतून घरानंतर कपडे बिपडे बदलून आपण नवीन कपडे घातले होते.
हे कोणाची वाटे?
त्याला नसतो द्यायची.
त्याला नसता की काही नाही दाखवू. मित्रांनो बघू शकतो कसं जोरदार पाऊस सुरू झाला.